यापैकी कोणतंही पंचकर्म करण्यापूर्वी पूर्वकर्म करण्याची गरज असते. पूर्वकर्म कोणते आहेत? तर दोष आहेत हे शरीरातून बाहेर पडणार नाही. कफ आणि पित्त दोष जे दूषित आहेत ते सर्व बाहेर पडतात. पंचकर्माचा फायदा हा योग्य प्रमाणामध्ये आपल्याला झालेला दिसून येत. नासा ही शिरसोद द्वार म्हणजे नासा म्हणजेच नाक हे शिर म्हणजे डोक्याचं द्वार आहे. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रोजच्या प्रॅक्टिसमध्ये बरेचसे पेशंट्स हे पंचकर्म म्हणजे नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी येत असतात. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. पंचकर्म म्हणजे काय आहे हे आज आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. एखाद्या विषयावर जर माहिती हवी असेल तर तीही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आयुर्वेदिक चिकित्सेमध्ये शमन आणि शोधन अशा प्रकारच्या चिकित्सा पद्धती येतात. शमन चिकित्सा म्हणजेच औषधी चिकित्सा, ज्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे काढे किंवा चूर्ण किंवा अवलेह, आसव, अरिष्ट यासारखी औषधं जी आहेत ती पेशंटला दोषांचं शमन करण्यासाठी म्हणून दिली जातात आणि त्या मार्गे व्याधी बरा केला जातो. शोधन चिकित्सा म्हणजे काय की वाढलेले दोष आपण हे शरीराबाहेर काढून टाकत आहोत. ते कोणत्या मार्गे काढतो याच्यानुसार पंचकर्माचे प्रकार ठरतात. या शोधन चिकित्सेलाच पंचकर्म असं नाव दिलेलं आहे. पंचकर्म म्हणजे शब्दातूनच त्याचा अर्थ कळतो की पंच म्हणजे पाच कर्म. पाच कर्म कोणकोणते आहेत ते आपण आता पाहूया. वमन, विरेचन, basti, नस्य आणि रक्तमोक्षण हे पंचकर्माचे पाच प्रकार आहेत. यापैकी कोणतंही पंचकर्म करण्यापूर्वी पूर्वकर्म करण्याची गरज असते. पूर्वकर्म कोणते आहेत? स्नेहन आणि स्वेदन. हे पूर्वकर्म कोणतंही पंचकर्म करण्याच्या पूर्वी आपण करतो. त्यानंतर मेन कर्म म्हणजेच वमन, विरेचन, नस्य, basti आणि रक्तमोक्षण हे त्यानंतर करतो. स्नेहन म्हणजे काय की शरीराला आतून आणि बाहेरून स्निग्धता येईल याच्यासाठी आपण स्नेहन करतो. एकतर पोटामध्ये पिण्यासाठी तूप किंवा औषधी सिद्ध तेल दिलं जातं किंवा बाहेरून अंगाला तेल लावून मसाज केली जाते, अंगामध्ये तेल मुरवलं जातं. अभ्यंतरता आणि बाह्यता म्हणजे आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने शरीराला स्निग्धता येईपर्यंत आपण हे स्नेहन करतो. स्नेहन झाल्यानंतर स्वेदनही तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जे तेल शरीरामध्ये अभ्यंतरता सेवन केलेलं आहे ते आणि बाहेरून अंगाला जे तेल जिरवलेलं आहे ते आतपर्यंत स्रोतसांमध्ये पोहोचण्यासाठी स्वेदन ही चिकित्सा केली जाते. स्वेदन म्हणजे काय, एकतर आपण नाडी स्वेद किंवा पेटी स्वेद पेशंटला यासाठी दिला जातो. पेशंटला कपाळावर घाम येईपर्यंत आपण पेशंटला स्टीम जी औषधी काढ्याने बनवलेली असते ती देतो. पंचकर्म करण्यापूर्वी स्नेहन आणि स्वेदन हे पूर्वकर्म करण्याची गरज काय आहे? जर आपण स्नेहन आणि स्वेदन न करता पंचकर्म केलं तर दोष आहेत हे शरीरातून बाहेर पडणार नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये जरी दोष बाहेर पडले तरी ते पूर्णतः बाहेर पडणार नाहीत आणि ते बाहेर पडताना पेशंटला त्रासही खूप होतो आणि त्याचे व्यापक स्वरूपामध्ये म्हणजे त्याच्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशनही जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे स्नेहन आणि स्वेदन केल्यानंतर जर आपण पंचकर्म केलं तर पेशंटला त्रासही कमी होतो आणि पंचकर्म हे कोणत्याही व्यापदाशिवाय पार पडतं. जसं की एखाद्या कच्च्या फळातून आपण रस काढायचा म्हटलं तर ते आपल्याला अवघड जातं, परंतु तेच जर फळ पिकलेलं असेल तर आपण त्याच्यातून रस हा सहज बाहेर काढू शकतो. त्याच पद्धतीने आपण जर स्नेहन स्वेदन केल्यानंतर शरीरातून दोष बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर ते सहज शक्य होतं. स्नेहन आणि स्वेदन हे पूर्वकर्म व्यवस्थितरित्या पार पडल्यानंतर आपण मुख्य कर्म म्हणजेच पंचकर्माचं वमन, विरेचन, नस्य, basti किंवा रक्तमोक्षण यापैकी कोणताही एक पंचकर्म करतो. एका वेळी फक्त एकच पंचकर्म केलं जातं, एकाच वेळेस दोन पंचकर्म करू नयेत. एकाच वेळी जर दोन पंचकर्म केले तर त्याच्या परिणामस्वरूप पेशंटमध्ये वीकनेस खूप येतो. त्याचबरोबर त्याच्यामुळे इतर व्याधी व्यापक स्वरूपामध्येही उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे एका वेळी फक्त एक पंचकर्म करावं. ते पंचकर्म झाल्यानंतर संसर्जन क्रम असतो, तो संसर्जन क्रम पूर्ण झाल्यानंतर 8 दिवस तरी गॅप द्यावा आणि त्यानंतर गरज असेल तरच दुसरं पंचकर्म करावं. दोष जर अधिक प्रमाणामध्ये वाढलेले असतील तरच आपण हे दुसरं पंचकर्म इतक्या लवकर करतो. आता आपण पंचकर्माचे जे प्रकार आहेत त्यांचे अर्थ काय आहेत ते जाणून घेऊयात. वमन. सर्वात प्रथम वमन म्हणजे काय ते आपण जाणून घेऊयात. वमन म्हणजे स्नेहन स्वेदन झाल्यानंतर आपण उलटी होण्यासाठी औषध देतो, ज्यामुळे पेशंटला जास्त प्रमाणामध्ये उलट्या होतात आणि ह्या उलट्या होत असताना पेशंटला शरीरामध्ये पोटात साठलेले जे काही कफ आणि पित्त दोष जे दूषित आहेत ते सर्व बाहेर पडतात. आता सगळ्यांच्या मनामध्ये येणारी शंका ही असेल की अतिप्रमाणामध्ये उलट्या झाल्यामुळे पेशंटला वीकनेस जाणवतो का? तर एरवी जो पेशंटला उलट्या झाल्यानंतर अशक्तपणा येणं, पायाला गोळे येतात, चक्कर येते, अशा प्रकारची जी लक्षणं आहेत ते कोणतीही लक्षणं वमन या चिकित्सेमध्ये दिसून येत नाहीत. उलट पेशंटला वमनापूर्वीपेक्षा वमनानंतर अधिक फ्रेश वाटतं, शरीरामध्ये हलकेपणा जाणवतो. दूषित शरीर हे शरीराच्या बाहेर पडल्यामुळे पेशंटला जो कोणता व्याधी असेल तो व्याधी हा बरा होतो. वमनानंतर आहे विरेचन. विरेचनामध्ये आपण स्नेहन आणि स्वेदन झाल्यानंतर 2 दिवसांचा गॅप देतो. हा 2 दिवसांचा गॅप दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण विरेचनासाठी म्हणजे जुलाब होण्यासाठी औषध पेशंटला देतो. यामध्येही पेशंटला जुलाब हे जास्त प्रमाणामध्ये आणि जास्त वेळा, जास्त प्रमाणामध्ये आणि जास्त वेळा होतात. परंतु वमनामध्ये जसा अशक्तपणा जाणवत नाही तसाच विरेचनामध्येही अशक्तपणा जाणवत नाही. पेशंटला हलकेपणा जाणवतो, कोणता आजार असेल तर तोही बरा होतो. त्याचबरोबर फ्रेश वाटायला लागतं, हलकं वाटायला लागतं. विरेचनानंतर आहे basti. वमन आणि विरेचन हे दोन्ही पंचकर्म केल्यानंतर पुढे 7 दिवसांचा तरी संसर्जन क्रम हा पाळावा लागतो. तो संसर्जन क्रम म्हणजे काय, तर आपण पोटातून सर्व दोष बाहेर काढलेले आहेत. आपल्या शरीराची अवस्था ही थोडीशी नाजूक अशा स्वरूपामध्ये झालेली असते. अशा वेळेस जर आपण बाहेर उन्हात गेलो, थंड हवेमध्ये गेलो किंवा आपण आपलं नॉर्मल डाएट किंवा अतिशय जड असे अन्नपदार्थ जर आपण अचानक सेवन केले तर ते पचत नाहीत. त्यामुळे पंचकर्माचा फायदा हा योग्य प्रमाणामध्ये आपल्याला झालेला दिसून येत नाही. म्हणून आपण पंचकर्म झाल्यानंतर 7 दिवस संसर्जन क्रम पाळतो, ज्याच्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप जसं की पेज, मग भात, मग मूग डाळीचं पाणी, मूग डाळीचं वरण, मग वरण भात आणि त्यानंतर नॉर्मल जेवण, अशा पद्धतीने तो संसर्जन क्रम असतो जो 7 दिवसपर्यंत चालतो. हा वमन आणि विरेचनानंतर फॉलो करावा लागतो. परंतु basti ही जी चिकित्सा आहे याच्यामध्ये संसर्जन क्रम हा पाळावा लागत नाही. बस्तीला अर्धचिकित्सा असंही म्हटलं जातं. कोणत्याही व्याधीची चिकित्सा करण्यासाठी जर तुम्ही basti ही दिला तर अर्धी ट्रीटमेंट ही बस्तीनेच केली जाते, एवढी बस्तीला श्रेष्ठ मानलं जातं. basti म्हणजे काय, तर औषधाने सिद्ध केलेले काढे, तेल किंवा तूप असेल, हे आपण गुदमार्गे पोटामध्ये आत टाकतो. गुदमार्गे औषधाने सिद्ध केलेले काढे किंवा तेल किंवा तूप हे जेव्हा आपण पोटामध्ये आत टाकतो त्यावेळेस आतड्यांमध्ये त्याचं ॲब्सॉर्प्शन होतं. त्याचबरोबर आतड्यांमध्ये साठलेला जो मल आहे तो बस्तीसोबत बाहेर येतो. त्यामुळे त्या ठिकाणी साठलेले मलाचं निर्हरण झाल्यामुळे बऱ्याचशा व्याधी ह्या बऱ्या होतात. basti हा गरजेनुसार एखाद्या वेळेस इमर्जन्सीमध्ये एक बस्तीही दिला जातो, परंतु कमीत कमी 7 दिवस किंवा 14 दिवस किंवा 21 दिवस असा गरजेनुसार दोषांची अवस्था पाहून आपण किती दिवस basti द्यायचा आहे हे ठरवलं जातं. त्यानंतर आहे नस्य. नस्य म्हणजे नाकामध्ये औषधाने सिद्ध तेल टाकणं, तूप टाकणं किंवा वनस्पतींचा रस किंवा कधी औषधींचे चूर्णही नाकामध्ये नस्य टाकण्यासाठी वापरले जातात. नासाही शिरोसो द्वारम म्हणजे नासा म्हणजेच नाक हे शिर म्हणजे डोक्याचं द्वार आहे. ज्या व्याधी आपल्याला ऊर्ध्वजत्रुगत म्हणजेच खांदे, मान, घसा, डोके या शरीरामध्ये या भागामध्ये जे कोणते अवयव येतात त्या ठिकाणी जर कोणता आजार झाला असेल तर त्या आजारावर ट्रीटमेंट करण्यासाठी किंवा त्या आजारांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी आपण नस्य ही चिकित्सा करतो. सगळ्यात शेवटचं पंचकर्म हे रक्तमोक्षण आहे. रक्तमोक्षण म्हणजे काय? जे दूषित रक्त आहे ते आपण शरीराच्या बाहेर काढून टाकतो. ते कोणत्या पद्धतीने? एकतर आपण त्या ठिकाणी जळू लावतो किंवा सिरावेध करतो. सिरावेध म्हणजे त्या ठिकाणी जी कोणती शीर जवळ असेल तिथून आपण आवश्यक तेवढ्या प्रमाणामध्ये दूषित रक्त बाहेर काढून टाकतो. रक्तमोक्षण करत असताना कोणत्याही प्रकारचा संसर्जन क्रम हा पाळण्याची गरज नसते, परंतु रक्तमोक्षण करण्यापूर्वी काहीतरी गोड पदार्थ खाऊन मगच रक्तमोक्षण करावं. जर आपल्याला रक्तमोक्षण करणं शक्य होत नसेल तर थोड्या थोड्या दिवसानंतर ज्यांना त्रास आहे अशा लोकांनी, ज्यांना स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत अशा लोकांमध्ये आपण रक्तमोक्षण करतो, अशा लोकांनी दर 3 ते 4 महिन्यांनी रक्तमोक्षण करावं. जर रक्तमोक्षण करणं शक्य नसेल तर त्या लोकांनी रक्तदान केलं तरीही चालेल. हे झाले पंचकर्माचे 5 प्रकार. या 5 प्रकारांपैकी कोणतं पंचकर्म हे कधी करावं, कोणत्या ऋतूमध्ये करावं, कोणत्या आजारांवर करावं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला अजून कोणत्या विषयाबद्दल माहिती हवी असेल किंवा पंचकर्माबद्दल जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.